डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नववर्ष शुभेच्छा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झाली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नववर्ष शुभेच्छा. कुणी आवाज दाबला तरी, कुणी आवाज दाबला तरी तो कुणाला दाबू देऊ नका. कुणी आवाज दाबला तरी तो कुणाला दाबू देऊ नका. कुणी टवाळक्या केल्या तरी त्या जराही मनावर घेऊ नका. कुणी टवाळक्या केल्या तरी त्या जराही मनावर घेऊ नका. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणी आवाज दाबला तरी तो त्याला दाबू देऊ नका. कुणी आवाज दाबला तरी तो कुणाला दाबू देऊ नका. कुणी आवाज दाबला तरी तो कुणाला दाबू देऊ नका. कुणी टवाळक्या केल्या तरी त्या जराही मनावर घेऊ नका. कुणी टवाळक्या केल्या तरी त्या जराही मनावर घेऊ नका. त्या जराही मनावर घेऊ नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गळा असो वा नरडे जमेल तसे गायले पाहिजे. डबके व्हायचे नसेल तर अविरतपणे वाहिले पाहिजे. डबके व्हायचे नसेल तर अविरतपणे वाहिले पाहिजे. गळा असो वा नरडे जमेल तसे गायले पाहिजे. गळा असो वा नरडे जमेल तसे गायले पाहिजे. डबके व्हायचे नसेल तर अविरतपणे वाहिले पाहिजे. डबके व्हायचे नसेल तर अविरतपणे वाहिले पाहिजे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. नकार घंटा वाजवू नका. नकार घंटा वाजवू नका. जुने रडगाणे रुजवू नका. नकार घंटा वाजवू नका. जुने रडगाणे रुजवू नका. यश आणि अपयशालाही पुन्हा पुन्हा सजवू नका. यश आणि अपयशालाही पुन्हा पुन्हा सजवू नका. हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. नकार घंटा वाजवू नका. जुने रडगाणे रुजवू नका.
नकार घंटा वाजवू नका, जुने रडगाणे रुजवू नका, यश आणि अपयशालाही पुन्हा पुन्हा सजवू नका, यश आणि अपयशालाही पुन्हा पुन्हा सजवू नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि चौथं कडवं. भेदाभेद सोडून सारे, भेदाभेद सोडून सारे अन्यायाला ठेचून काढा. भेदाभेद सोडून सारे अन्यायाला ठेचून काढा. सकारात्मकता दिसता कुठे सर्वांसाठी वेचून काढा. सकारात्मकता दिसता कुठे सर्वांसाठी वेचून काढा, सर्वांसाठी वेचून काढा. पुन्हा एकदा चौथं कडवं. भेदाभेद सोडून सारे अन्यायाला ठेचून काढा. भेदाभेद सोडून सारे अन्यायाला ठेचून काढा. सकारात्मकता दिसता कुठे सर्वांसाठी खेचून काढा. सकारात्मकता दिसता कुठे सर्वांसाठी खेचून काढा, सर्वांसाठी खेचून काढा. सदरील वात्रटिकेचं पुढचं पाचवं आणि शेवटचं कडवं. जुने सोने जपताना, ओल्ड is gold, जुनं ते सोनं म्हटलं जातं, म्हणून जुने सोने जपताना नवे नवे पेरले पाहिजे. जुने सोने जपताना नवे नवे पेरले पाहिजे. साद अशी घाला की नवे गाणे स्फुरले पाहिजे. साद अशी घाला की नवे गाणे स्फुरले पाहिजे, नवे गाणे स्फुरले पाहिजे. पुन्हा एकदा शेवटचं आणि पाचवं कडवं. जुने सोने जपताना नवे नवे पेरले पाहिजे. जुने सोने जपताना नवे नवे पेरले पाहिजे. साद अशी घाला की नवे गाणे स्फुरले पाहिजे. साद अशी घाला की नवे गाणे स्फुरले पाहिजे, नवे गाणे स्फुरले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नववर्ष शुभेच्छा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.